नमस्कार मित्रांनो, मी Shrihari Nighot तुम्हा सर्वांचे स्वागत करतो या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझा बी फार्मचा फायनल इयरचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजेच की जॉन्डिस, जे काही कावीळ रोग आहे त्याबद्दल मी publicawareness करत आहे. तर त्यासाठीच हा मी हा एक व्हिडिओ बनवत आहे. म्हणजेच की सोशल मीडियाच्या माध्यमातून, डिजिटल युगाच्या माध्यमातून मी तुमच्या ठिक तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी एकदम सोप्या भाषेत, आपल्या मराठी भाषेमध्ये तुमच्यापर्यंत मी म मराठी माहिती म्हणजेच की जॉन्डिस डिसीजबद्दल, जॉन्डिस या रोगाबद्दल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही एकदम शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो बघा, सुरू करूया हा व्हिडिओ. सर्वप्रथम बघूया की जॉन्डिस काय आहे. जॉन्डिस जॉन्डिस हे एक लक्षण आहे जे की आपल्या शरीरामध्ये जेव्हा बिलिरुबिनचं प्रमाण वाढते, ठीक आहे, बिलिरुबिनचं प्रमाण वाढते तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे आपले डोळे आहेत, जे आपली स्किन आहे, त्वचा आहे, नेल्स आहेत, आपली युरिन आहे, जे आपलं स्टूल आहे, हे त्या ठिकाणी येल्लो म्हणजेच की पिवळसर रंगाचं जेव्हा आपल्याला दिसायला लागते तेव्हा आपण समजायचं की आपल्याला त्या ठिकाणी लिव्हरचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, कावीळ म्हणतो, पंडू म्हणतो किंवा मग आपण त्याला जॉन्डिस म्हणतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, हे आहे कावीळ. तर याचे काही वेगळे वेगळे कारणं असू शकतात. त्याच्यामध्ये एक मेन रिझन म्हणजेच की लिव्हरबद्दल काहीतरी डिसीज, लिव्हरबद्दल काहीतरी रोग त्या ठिकाणी असणे, म्हणजेच की हेपॅटिटिक डिसऑर्डर किंवा हेपॅटिक डिसीज. त्या ठिकाणी बघा आपल्याला हेपॅटिटिस असू शकते, hepatitis A B C D हे असू शकते, किंवा मग त्या ठिकाणी एखाद्या पेशंटनं काही अल्कोहोल जे दारू आहे ती जास्त पिली असेल, जास्त त्या ठिकाणी सेवन केली असेल, किंवा मग काही मेडिसिन आहेत, ठीक आहे, मेडिसिन त्यांचा काही दुरुपयोग झाला असेल, त्याचा काही मिसयूज झाला असेल, त्यांनासुद्धा होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दूषित अन्न खाण्यात गेलं असेल त्यांनासुद्धा आपल्या लिव्हरचं इन्फेक्शन होऊ शकते. आणि एक महत्त्वाचं ते म्हणजे ब्लडमधील दुष्परिणाम. जेव्हा आपल्या ब्लडचं जे काही आर बी सी आहेत, म्हणजेच काही रेड ब्लड सेल यांचं जे लायसिस होते, म्हणजेच की त्यांचं ब्रेकडाऊन होते, की त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, काही प्रॉब्लेम त्याच्यामध्ये जर काही समस्या येत असेल तर तीसुद्धा याला कारणीभूत असू शकते. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो ते कसं होते, काय होते, त्याचे किती टाईप्स आहेत ना, ते मी तुम्हाला सांगतो याच व्हिडिओमध्ये थोडं समोर. ठीक आहे, तुम्ही सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितलं की याच्या याचे कारणे काय असू शकतात. ठीक आहे, तर हे याचे सगळे काय कारणे असू शकतात. आता बघूया जॉन्डिसचे प्रकार काय काय आहेत. तर मित्रांनो बघा, जॉन्डिसचे मोजून तीन प्रकार आहेत. ते म्हणजेच की hepatic jaundice, pre hepatic jaundice आणि पोस्ट हेपॅटिक जॉन्डिस. हा लिव्हर आहे, प्री हेपॅटिक, हेपॅटिक आणि पोस्ट हेपॅटिक. म्हणजेच की लिव्हरमध्ये याच्या आधी त्या ठिकाणी काय होते, जे काही आर बी सी आहेत, आपल्याला रेड ब्लड सेल्स आहेत, त्यांचं त्या ठिकाणी लायसिस होते. म्हणजेच की एकशे वीस दिवसात त्यांचा जो लाईफ स्पॅन असतो तो झाल्यानंतर जे काही आर बी सी ज्या ब्रेकडाऊन होतात ते आपल्या लिव्हरमध्ये येतात आणि त्या ठिकाणी त्याचं R B C through R B C म्हणून त्या ब्रेकडाऊन झाल्यानंतर त्याचं काय होतं त्या ठिकाणी त्या ठिकाणी आता बिली बिलिरुबिन आणि बिलिवर्डिन हे याच्यामध्ये त्याचं कन्वर्जन होते. आणि कन्वर्जन झाल्यानंतर काय होते, ते आपल्या लिव्हरमध्ये साठवते आणि लिव्हरमधून आपल्या बाईल थ्रू आपल्या बॉडीच्या बाहेर पडून जाते. ठीक आहे, ते डायजेस्टमध्ये सुद्धा आपण त्याला कधी कधी बॉडी आपल्याला यूज करते. ठीक आहे, पण आर बी सीचा डेड होत्या, जेव्हा R B C red blood cells आपल्या डेड होतात, लाल रक्तपेशी, तेव्हा काय होते, जे बिलिरुबिन आहे जे आर बी सी आहे ते आपल्या बिलिरुबिनमध्ये कन्वर्ट होते आणि आपल्या बॉडीमधून बाहेर पडते. ठीक आहे. तर एक वेळ अशी येते की जेव्हा आपलं जे आर बी सी आहे तर ते जास्त कॉन्सन्ट्रेशनमध्ये त्या ठिकाणी ब्रेकडाऊन होण्यास सुरुवात होते. तर त्यावेळेस काय होते बघा, जे आर बी सी आहे तर ते जास्त कॉन्सन्ट्रेशनमध्ये ब्रेकडाऊन झाल्यामुळं काय होते, जे बिलिरुबिनचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते जास्त होते. याला आपण म्हणजेच की excessive breakdown of R B C. त्याच्यामुळं काय होते, जे बिलिरुबिनचं कॉन्सन्ट्रेशन आहे, जे प्रोडक्शन जास्त होते, त्याच्यामुळं बिलिरुबिन आपल्या लिव्हरमधून आपल्या ब्लडमध्ये येते, ब्लडमधून आपल्याला ते बॉडीमधून बाहेर पडण्यास प्रयत्न म्हणजे बाहेर पडण्यास प्रयत्न करते. त्याच्यामुळं काय होते बघा, जे आईज आहेत, आपलं स्किन आहे, हे सगळ्या गोष्टी काय होतात त्या ठिकाणी येल्लो होण्यास सुरुवात होते. तर दुसरी गोष्ट म्हणजे हेपॅटिक जॉन्डिस. आता हेपॅटिक जॉन्डिसचे खूप सारे त्या ठिकाणी कॉजेस असू शकतात, म्हणजेच की कशामुळे होते हे असू शकतात. त्याच्यामध्ये मेन आहे बघा दारू पिणे, लिक अल्कोहोल कन्झ्युम करणे, अल्कोहोल जास्त पिणे, मद्यपान करणे आणि लिव्हरचे काही डिसीज, काही इन्फेक्शियस डिसीज याच्यामुळे सुद्धा ते होऊ शकते. म्हणजेच की लिव्हरची जर क्षमता जर कमी झाली किंवा डिटॉक्झिफिकेशन किंवा मग बायोट्रान्सफॉर्मेशन करण्याची जर लिव्हरची क्षमता जर कमी झाली असेल तर त्या ठिकाणी काय होते, आपल्याला जॉन्डिस हा होऊ शकते. तीन नंबर म्हणजे hepatic joint sorry post hepatic jaundice. तर पोस्ट हेपॅटिक जॉन्डिस म्हणजे जे काही बिलिवर बिलिरुबिन आपल्या लिव्हरमध्ये आलं ते लिव्हरमधून गॉल ब्लॅडरमध्ये समोर जाणार एक ॲज अ बाईल ज्यूस म्हणून किंवा मग ॲज अ बिलिरुबिन म्हणून. तर ते जे बिलिरुबिन आहे ते बिलिरुबिन काय होते बघा, त्या ठिकाणी जी नळी आहे कोणती आपल्या गॉल लिव्हर थ्रू लिव्हरपासून तर गॉल ब्लॅडरपर्यंत, तर त्या नळीमध्ये काहीतरी अडथळा येणं, त्या नळीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होणं, त्याच्यामुळे जे बिलिरुबिन आहे ते तिथून सुटते आणि डायरेक्ट आपल्या ब्लड व्हेसल्समध्ये जाऊन आपल्या बॉडीमधून बाहेर पडण्यास प्रयत्न करते. त्या ठिकाणी काय होते बघा, आपले आईज, नोज, आपले आईज, आपले जे काही बॉडीची स्किन आहे ती पूर्ण येलो होण्यास सुरुवात होते. तर हे आहे त्याचे तीन प्रकार. मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे लक्षणे. काय काय लक्षणं आहेत बघा, जाणून घेऊया. सर्वात मेन जे की आपण इझिली डायग्नोज करू शकतो ते म्हणजे आपले डोळे जे आहेत, ही जी आपली जी बुबुळाच्या साईडची जी काही साईट आहे ना, तर ती एकदम येलो होण्यास सुरुवात होते. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं युरिन, आपली लघवी पिवळी होते. थकवा येणे, मळमळ होणे, भूक न लागणे, पोट दुखणे आणि कधी कधी ताप येणे हे याचे सर्वसामान्य लक्षण आहेत. जर हे लक्षण तुम्हाला दिसले तर तुम्ही त्वरित डॉक्टरांकडे जा गेलं पाहिजे. खास करून जर डोळे पिवळे होत असतील किंवा मग लघवी एकदम कितीही पाणी पिऊन जर पिवळीच येत असेल तर आपण डॉक्टरांकडे जाणे गरजेचं असते मित्रांनो. तर आपण याला प्रतिबंध कसं करू शकतो, याचा याच्यामध्ये आपण उपाय काय काढू शकतो बघा. याला आपण कंट्रोल करण्यासाठी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे फिल्टर केलेलं पाणी प्या, कोणतंही पाणी पिऊ नका. ठीक आहे. जर तुम्ही एकदम सेन्सिटिव्ह असाल, तुमची तब्येत जर एकदम सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही नेहमी फिल्टर केलेलं उकळलेलं पाणी त्या ठिकाणी पिलं पाहिजे थंड करून. ठीक आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छ अन्न खा. हात धुवून नेहमी आपण अन्न सेवन केलं पाहिजे आणि मद्यपान करू नका. म्हणजेच की जे अल्कोहोल कन्झ्युम करतात ते एकदम कमी कमी करत बंद करून टाका. ठीक आहे. तेव्हा तुमचं लिव्हर जे आहे ते एकदम चांगल्या प्रकारे काम करेल.
आणि मेन गोष्ट म्हणजे हेपॅटायटिसची जी काही आहे ती लस घ्या. ठीक आहे मित्रांनो. तर मी या प्रोजेक्टद्वारे मी तुम्हाला ह्या काही गोष्टी सांगू सांगणार होतो, त्या मी तुम्हाला सांगितल्या मित्रांनो. तर माहिती कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही तुमच्या शेजारी जे काही लोक आहेत त्यांच्यासोबत अवेअर करा, त्यांच्यासोबत ही माहिती शेअर करा, म्हणजेच की त्यांनासुद्धा कळेल की बाबा जॉन्डिस काय असते आणि आपण त्याला कोणत्या कोणत्या प्रकारे आपण त्याला काय करू शकतो, कंट्रोल करू शकतो. या प्रोजेक्टद्वारे मी तुम्हाला एक सांगू शकतो की तुम्ही जर लवकर निदान लावलं, लवकर लवकर तुम्ही त्या ठिकाणी ट्रीटमेंट दिली तर हा रोग त्या ठिकाणी लवकर कव्हर होऊ शकतो, लवकर क्युअर होऊ शकतो, लवकर थांबू शकतो. तर त्याच्यामुळं काय होते, आपले पैसे वाचू शकतात. आपली जी जी स्टेज आहे कोणती तर एक्स म्हणजे आपण त्याला एमर्जन्सी म्हणू शकतो, ह्या स्टेजपर्यंत आपल्याला जाण्यास म काम पडणार नाही आणि जी काही एमर्जन्सी जी काही परिस्थिती आहे ती आपण त्या ठिकाणी येण्यास वाचवू शकतो, टाळू शकतो, जेणेकरून आपलं फायनान्शियली आपण त्या ठिकाणी व जास्त हे होणार नाही आणि आपण पैशाने सुद्धा वाचू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो बघा, तब्येत ही सांभाळणं आणि इजी डायग्नोस करणं, त्याला ट्रीटमेंट करणं हे आपलं काम आहे. या प्रोडक्टवर मी तुम्हाला हे सांगू शक सांगू शकतो की तुम्ही जर तुम्हाला असे लक्षण दिसत असतील तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांकडे गेले पाहिजे आणि तुमची ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे. Jaundice/कावीळ हा डिसीज जो आहे ना, हा डिसऑर्डर जो आहे ना, तर हा काय होते बघा, त्या ठिकाणी योग्य माहिती, वेळेवर त्या ठिकाणी डायग्नोस निदान करणं आणि त्याची योग्य सल्ला घेऊन ट्रीटमेंट करणं, यांना हा डिसीज जो आहे हा आपण लवकर क्युअर करू शकतो. आणि हा एक बरा होणारा आजार आहे जो की लवकर क्युअर होतो, पण केव्हा, जेव्हा आपण त्या स्टेजच्या त्या स्टेजवर जायच्या आधी, त्या स्टेजपर्यंत जायच्या आधी आपण त्याला निदान लावलं तर हा एक एक सोपा म्हणजेच की एक साधारण डिसीज आहे जो की क्युअर होऊ शकतो. या जनजागृतीद्वारे आपण आपल्या समाजात एक सकारात्मक आरोग्य दृष्टिकोन निर्माण करू शकतो. मित्रांनो, जर आपण वेळेवर एखादं चांगलं पाऊल उचललं तर आपण हे ना समोर येणाऱ्या ज्या काही क्रिटिकल, ज्या काही क्रोनिक, ज्या काही त्या ठिकाणी एमर्जन्सी गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. तर मित्रांनो, एवढी माहिती देऊन मी या ठिकाणी थांबतो. तुम्हाला माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.